हरिओम. आज आपण आरती घेऊयात. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, जरणार जतळी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा. जळून अनंग स्वरूप राहे दंग, मुमुक्ष जना दावी निज डोळासी रंग, डोळासी रंग. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, जरणार जतळी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा. जयामणी जैसा भाव तया तैसा अनुभव, दाविसी दया घना ऐसी तुझी ही माव, तुझी ही माव. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, जरणार जतळी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा. तुमचे नाम ज्ञाता हरे सुसी व्यथा, आघात तव करणी मार्ग दाविसी अनाथा, दाविसी अनाथा. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, जरणार जतळी द्यावा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा. कलयुगी अवतार सगुण ब्रह्मसाचार, अवतीर्ण झालासी स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर. आरती साई बाबा. आठवा दिवस गुरुवारी भक्त करीती वारी, प्रभू पहावया भवनिवारी, भवभय निवारी. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरणार जतळी दावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा. मज निज द्रव्य ठेवा तव चरण सेवा, मागणे हिची आता तुम्ह देवादिदेवा, देवादिदेवा. इच्छित दिन चातक निर्मळ तोय सुख, पाजवे माधवाया सांभाळा पुली भाक, आपुली भाक. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, जरणार जतळी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, जरणार जतळी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा. माझी जर आरती तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.